नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ताज्या माशांची आवक कमी असते, मग याला पर्याय काय तर सुकी मासळी. म्हणूनच आज आपण सुक्या मासळीचा एक प्रकार पाहणार आहोत. आज आपण पाहतोय बोंबील चटणी. परंतु आज आपण दीर्घकाळ टिकणारी सुकी बोंबलाची चटणी पाहणार आहोत. ही चटणी सुकी असल्यानं प्रवासासाठी सुद्धा ती नेता येते. या चटणीचा आस्वाद आपण पोळी भाकरी बरोबर तर घेऊ शकतो, शिवाय या चटणीपासून खूप छान असा पराठा देखील तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत, चटपटीत, स्वादिष्ट, दीर्घकाळ टिकणारी, प्रवासाला उपयोगी अशी सुक्या बोंबलाची सुकी चटणी. हे पहा, सुक्या बोंबलाची सुकी चटणी करण्यासाठी इथे आपल्याला निवडून साफ करून घेतलेले शंभर ग्रॅम बोंबील घ्यायचे. ही जी सर्व सुकी मासळी असते ना, यांना समुद्रावरील माती रेती लागलेली असते, म्हणून आता हे बोंबील आपल्याला गरम पाण्यामध्ये जवळजवळ अर्धा तास भिजत घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला बोंबील कोमट पाण्यात भिजत घालायचे नाहीयेत, तर कडक गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे. अशा प्रकारे सुकी मासळी गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यानं त्यावरील माती रेती निघून जाते आणि शिवाय आपल्याला या बोंबलांचे मधले काटे नको आहेत, ते काटेसुद्धा आपल्याला काढायचे. म्हणून हे बोंबील आपल्याला अर्धा तास झाकण ठेवून भिजत ठेवायचे. जोपर्यंत आपले बोंबील भिजत आहेत तोपर्यंत हे पहा, इथे आपल्याला चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे. मी इथे कटिंग चॉपरमध्ये कांदे बारीक करून घेतोय. त्याबरोबरच आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्यासुद्धा सोलून घ्यायच्या आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ कापसुद्धा आपल्याला करून घ्यायचे. हे पहा, आपला कांदा बारीक चिरून झाला. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला स्टेप बाय स्टेप हळूहळू तेल घालायचे, म्हणून आत्ता आपण फक्त दोनच टेबलस्पून तेल वापरतोय. आता या लसणाच्या पाकळ्या आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे सोललेल्या लसणाच्या पाकळ्या तयार होत्या म्हणून मी सोललेला लसूण वापरतोय. तुम्ही न सोललेल्या लसणाच्या पाकळ्या वापरल्या तरी काहीच हरकत नाही. पहा, लसणाला रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता तो पॅनच्या एका बाजूला काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला मूठभर सुक्या खोबऱ्याचे स्लाइस घालायचे आहेत आणि ते सुद्धा मंद आचेवर रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा परतत आलेले, त्यांनी सुद्धा रंग बदलला आहे. आता लसूण यामध्ये मिक्स करायचा आहे आणि हे दोन्ही जिन्नस मंद आचेवर एक मिनिट परतून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले दोन्ही जिन्नस आता परतून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण भिजवलेले बोंबील सोलून घेऊया, म्हणजे त्यातील काटा काढून घेऊया. पाहताय ना तुम्ही आपले बोंबील किती मस्त भिजलेत ते, आणि बोंबलाला लागलेली धूळ, माती, रेती सगळी पाण्याच्या तळाशी जाऊन बसली आहे. आपल्याला बोंबील चोळून घेण्याची अजिबात गरज पडलेली नाहीये. मधला काटा अगदी पूर्णपणे सहजपणे निघतोय.
आपण बोंबलामधील काटे काढून घेतोय, परंतु काही जण मात्र काट्यांसहितच ही चटणी तयार करतात. हे पहा, आपल्याला अशा प्रकारे सगळ्या बोंबलांमधील काटे काढून घ्यायचे. अगदी पाचच मिनिटांमध्ये सर्व काटे काढून तयार होतात. हे पहा, आपल्या बोंबलाचे सर्व काटे काढून झालेले आहेत. आता ज्यामध्ये आपण लसूण आणि खोबरं परतून घेतलं होतं ना, त्याच पॅनमध्ये आपल्याला सुरुवातीचा एक मिनिट आपल्याला हे बोंबील परतायला सुरुवात करायची आहे. एक मिनिट झाल्यावर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि जवळजवळ सगळं पाणी उडेपर्यंत आपल्याला हे बोंबील एकसारखे परतत राहायचे आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम मोठी अजिबात करायची नाही आहे, मध्यम आचेवरच आपल्याला हे बोंबील परतून घ्यायचे. जर आपण मोठ्या आचेवर हे बोंबील परतले तर ते करपतील आणि मग सगळ्या चटणीची चव बिघडून जाईल. हे पहा, परतता परतता आपल्या बोंबलांचा रंग अगदी बदलून गेला आहे आणि बोंबील कुरकुरीत सुद्धा झालेत. आता आपण हे बोंबील काढून घेऊया. आता हे बोंबील आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि परतून थंड करून घेतलेले लसूण आणि खोबऱ्याचे काप आता या मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायचे. आता यामध्ये एक टेबलस्पून धने जिरे पावडर, एक टीस्पून गरम मसाला पावडर, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि आपण परतून घेतलेले बोंबील यामध्ये घालायचे. सुपारी एवढी काळी चिंचसुद्धा घालायची. तुमच्याकडे चिंच उपलब्ध नसेल तर एक टीस्पून आमचूर पावडर किंवा एका लिंबाचा रस यामध्ये घाला. यामुळे चटणीला चटपटीत अशी खूप छान चव येते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. लक्षात ठेवा, मिक्सरवर बारीक करताना आपल्याला बटन एकसारखं फिरवायचं नाही आहे, तर चालू बंद चालू बंद करून फिरवायचं आहे, नाहीतर आपण यामध्ये खोबरं घातलं असल्यानं त्याला खूप तेल सुटेल आणि आपल्या या चटणीला रवाळ असं टेक्स्चर यायला व खूप फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही आहे. हे पहा, अगदी असं आपले सर्व जिन्नस बारीक करून झालेत. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे. आणि हा कांदा आपल्याला फक्त रंग बदलेपर्यंत गुलाबी रंगावर परतायचा नाही आहे, तर अगदी लाल रंगावर म्हणजे जवळपास चॉकलेटी रंगावर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा. परंतु कांदा लवकर चॉकलेटी रंगावर परतला जावा म्हणून गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे, मध्यम आचेवरच हा कांदा आपल्याला परतत राहायचा आहे. हे पहा, आपल्या कांद्याला अगदी डार्क लाल रंग आला. त्या गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आपण मिक्सरवर बारीक केलेले सर्व जिन्नस यामध्ये घालायचे आणि मंद आचेवर हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. मंद आचेवर सर्व जिन्नस एकजीव झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर तीन चार मिनटं आपल्याला हे सर्व जिन्नस एकसारखे परतून घ्यायचे. हे पहा, तीन चार मिनिटांनंतर आपली चटणी परतून झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या चटणीवर आपण बारीक चिरलेली हिरवीगार गावरान फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला ही चटणी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही चटणी तीन चार दिवसांपेक्षा जास्त काळ टिकवायची असेल, प्रवासाला घेऊन जायची असेल तर मात्र तुम्ही यामध्ये कोथिंबीरीचा वापर करू नका.
हे पहा, आपली चटणी आता पूर्णपणे थंड झाली आहे. आता आपण ही सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया आणि हिरव्यागार फ्रेश कोथिंबीरीनं सजवूया. कोथिंबीरीऐवजी तुम्ही पुदिनाचा देखील वापर करू शकता आणि गरम मसाल्याऐवजी तुम्ही मालवणी मसाल्याचा देखील वापर करू शकता. तयार झालेली सुक्या बोंबलाची सुकी चटणी आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. जर सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित परतले असतील ना तर ही चटणी महिनाभर सुद्धा खराब होत नाही. तयार झालेली ही चटणी आपण पोळी, भाकरी याबरोबर तर खाऊ शकतो, परंतु या चटणीचा आपण पराठा देखील बनवू शकतो.
हे पहा, अशा प्रकारे दोन एकसारख्या आकाराच्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे फुलके एवढ्या. खालच्या पोळीवर आपण टोमॅटो केचप आणि थोडंसं मेयोनीज पसरून घ्यायचं आणि आता यावर आपण दोन टेबलस्पून आपण तयार केलेली सुकी बोंबलाची चटणी पसरवून घ्यायची. कडेला थोडीशी जागा रिकामी ठेवायची. चटणी पसरवून झाल्यावर त्यावर अलगदपणे दुसरी पोळी ठेवायची, हाताने थोडीशी दाबायची आणि मग त्याच्या कडा बोटांच्या साहाय्यानं प्रेस करून घ्यायच्या, चिकटवून घ्यायच्या. जर तुम्ही टोमॅटो केचप किंवा मेयोनीजसारखा पदार्थ लावणार नसाल तर मग कडांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मग दुसरी पोळी चिकटवून घ्यायची. परंतु मेयोनीज आणि टोमॅटो केचपनं चव खूप अशी चटपटीत छान येते. जर तुम्हाला ते वापरायचं नसेल तर तुम्ही साधे चिंच गुळाचं पाणी देखील वापरू शकता. अशा प्रकारे टोमॅटो केचप किंवा चिंच गुळाचं पाणी पोळीवर लावलं ना तर आपली बोंबलाची चटणी पोळीला चिकटून राहते, म्हणजे आपला पराठा फुटत नाही. सर्व कडा व्यवस्थित चिकटवून झाल्यानंतर तर हे पहा, पराठा उचलायचा, पोळपाटावर थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि हा पराठा आपल्याला आता अगदी हलक्या हातानं कडेकडेनं थोडासा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं मिश्रणसुद्धा सगळीकडे एकसारखं पसरलं जाईल आणि आपला पराठा फुटणार नाही. आता आपण नेहमी जे पराठे शेकतो ना त्याप्रमाणेच हा पराठा देखील दोन्ही बाजूंनी कडा दाबत दाबत तेल सोडत सोडत खमंग खरपूस भाजून घ्यायचा. हे पहा, आपला पराठा आता खमंग खरपूस शेकून झालेला आहे. आता हा पराठा आपण कट करून पाहूया. पाहताय ना तुम्ही आपला पराठा किती सॉफ्ट आणि मऊ झाला आहे आणि आतमध्ये सारण पण पहा कसं एकसारखं पसरलं गेलं आहे ते. आणि मुख्य म्हणजे आपला पराठा लाटताना फुटला नाही आणि शेकता नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्वादिष्ट चमचमीत चटपटीत सुक्या बोंबलाची सुकी चटणी एकदा तरी करून पहा व त्यापासून असा पराठा तयार करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.